नमस्कार, HealthGuru IICare तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण या विशेष सिरीजच्या शेवटच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आहोत. आतापर्यंत आपण दात, हिरड्या, लहान मुलांची काळजी शिकलो, पण आजचा विषय आपल्या अस्तित्वाचा आहे, आपल्या शत्रूचा आहे, तोंडाचा कॅन्सर, इंग्रजीमध्ये ज्याला आपण Oral Cancer म्हणतो. भारतात आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रात तंबाखूमुळे होणाऱ्या कॅन्सरचं प्रमाण भीतीदायक आहे. पण मंडळी, घाबरू नका, कारण या शत्रूला हरवणारी ताकद तुमच्या स्वतःच्या हातात आहे. आज आपण शिकणार आहोत कॅन्सरची लक्षणं आणि ती ओळखायची कशी, फक्त ५ मिनिटात स्वतःची तपासणी कशी करायची. कॅन्सर कधीच अचानक होत नाही, तो आधी इशारा देतो. ही ४ लक्षणं तुमच्यात किंवा कुणाच्यात दिसली की घरगुती उपाय करत बसू नका. पहिलं म्हणजे तोंड उघडायला होणारा त्रास. जर तुमच्या तोंडात सहजपणे ३ बोटं आत जात नसतील तर हा गुटखा किंवा सुपारीचा घातक परिणाम असू शकतो. जेवताना अचानक खूप तिखट लागणं किंवा तोंडात जळजळ होणं. जर तोंडाला एखादा फोड किंवा लाल पांढरा डाग २ आठवड्यांपेक्षा जास्त दिवस बरा होत नसेल तर सावधान व्हा. विनाकारण आवाज बसणं किंवा दात घासताना त्रास होणं. रोज आपण डॉक्टरकडे जाऊ शकत नाही, पण तुम्ही स्वतःला आरशात मात्र रोज पाहू शकता. महिन्यातून एकदा तरी आरशासमोर उभं राहून हे नक्की तपासा. ओठ उलटून बघा, दोन्ही गाल आतून नीट तपासा, कुठे गाठ किंवा पांढरा डाग तर नाही ना. जिभेची काठ आणि जिभेखाली काही वेगळं दिसतंय का ते बघा. वरची टाळू तपासा. जर काहीही आधी सांगितल्याप्रमाणे संशयास्पद दिसलं तर अंगावर काढू नका. आपल्या भागातील आशाताई किंवा जवळच्या आरोग्य केंद्राशी त्वरित संपर्क साधा. शासनाने 30 वर्षावरील प्रत्येकासाठी CBAC फॉर्म आणि कॅन्सर स्क्रीनिंगसाठी मोफत सुविधा दिली आहे. जर तुम्ही तंबाखू किंवा दारूचं सेवन करत असाल तर वर्षातून एकदा आपली तपासणी करून घेणं ही तुमची जबाबदारी आहे. तंबाखू सोडणं कठीण वाटत असेल तर भरपूर पाणी प्या, योगासने करा आणि आपलं मन कामात गुंतवा. तुमची ही व्यसन सोडण्याची एक जिद्द तुमच्या कुटुंबाचं भविष्य वाचवू शकते. लक्षात ठेवा, पुडी नको, आयुष्य निवडा, कारण तुमच्या जाण्याने कुटुंबावर परिणाम होतो. तर मंडळी, आपली ही 12 भागांची तोंडाची काळजी ही मालिका आज इथं पूर्ण होत आहे. आमची ही धडपड फक्त तुमच्या एका सुंदर आणि निरोगी हास्यासाठी होती. हे ज्ञान स्वतःपुरतं ठेवू नका. हे व्हिडिओज आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि गावागावात पोहोचवा. आमच्या या मोहिमेत सहभागी झाल्याबद्दल तुमच्या सर्वांचं आणि आपल्या अहोरात्र राबणाऱ्या आशाताईंचे मनापासून आभार. लक्षात ठेवा, तोंडाची काळजी हीच आरोग्याची गुरुकिल्ली. तर श्रोते हो, आरोग्य क्रांतीसाठी HealthGuru IICareला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत सजग रहा, निरोगी रहा. धन्यवाद.